हे बघता तुम्ही मित्रांनो, तर टोमॅटोचे जास्त वजन असल्यामुळे ह्या काट्याने सगळा झोल दिलेला आहे. तर आता हे उभे करायचं आहे आम्हाला, पण जास्त वेट आहे. आता चार पाच माणसांना बोलवायला लागेल. आता बघू काय होतंय ते. अशी थोडीशी नासाडी झाली आहे आमची, पण आता काही त्याला पर्याय नाही. तर वेट तर आहेच. तर बघू. तुम्ही ही बाग, टोमॅटोची बाग पाहतात तर याला खूप टोमॅटो लागलेले आहे. मला तुम्हाला समजा जर टोमॅटो जास्त जास्त उत्पादन काढायचं असेल टोमॅटोचे तर त्याला बेचाळीस सत्तेचाळीस सोडा. हे बघा असं टोमॅटो आत्ता सध्या टोमॅटो हे कुठंच नाही भेटणार तुम्हाला असली बाग. हे बघा आता टोमॅटो काढायला सुरुवात होईल. तर आता किती रेट आहे? आता बावीस रुपये रेट आहे किलोमध्ये, तरी परवडून जोगं आहे, तसं काही नाही. पण जेवढी जास्त मेहनत कराल तेवढे चांगले पैसे होतील तुमचे.